सोलापूर शहर गुन्हे शाखेनं मोटारसायकल चोरीचे तीन आणि घरफोडीचा एक असे एकूण चार गुन्हे उघडकीस आणून एक लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला.
शहर गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली होती की साकीब सलीम शेख वय वीस, राहणार खड्डा तालीम सोलापूर हा चोरीची मोटारसायकल घेऊन विक्रीसाठी एके ठिकाणी थांबला आहे. त्यानंतर त्याला सापळा लावून ताब्यात घेण्यात आलं. त्याचा कौशल्यपूर्वक तपास केला असता त्यानं आपल्या ताब्यातील चोरीची मोटारसायकल लोखंडवाला कॉम्प्लेक्स समोरून चोरी केल्याचं कबूल केलं. त्याची सखोल चौकशी केली असता मार्कंडे बगीचा इथून एक मोटारसायकल अमन याकूब हिरापुरे राहणार गोदुताई विडी घरकुल याला विकल्याचं त्यानं सांगितलं. त्याचप्रमाणे दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी संमती कट्टा सिद्धेश्वर मंदिर परिसर इथून एक मोटारसायकल चोरून ती फारुख इस्माईल मकानदार वय पस्तीस राहणार इटकळ तालुका तुळजापूर याला विकल्याचं कबूल केलं. त्यानुसार तीन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून पंच्याहत्तर हजार रुपये किमतीच्या तीन मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. तसंच सिद्धाराम परमेश्वर जिरगे वय सदतीस राहणार शेळगी यानं मार्केट यार्ड इथं दिवसा घरफोडी केली होती. तो सध्या महालक्ष्मी मंदिर ते मार्केट यार्डाकडे जाणाऱ्या रस्त्यावर थांबल्याची माहिती मिळाली होती. त्याला ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यानं मार्केट यार्ड येथील दुकान दुपारी फोडून चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून चोरी केलेल्या एक लाख ऐंशी हजार रोख रकमेपैकी साठ हजार दोनशे रुपये हस्तगत करण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंडे, सैफन सय्यद, सतीश काटे, अविनाश पाटील यांनी बजावली.